हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गुळपट्टी बनवणार आहे. हे बघा शेंगदाणे पण मी भाजून घेतले आहे. स्लो आचेवर छान भाजायचं याला. हे भाजून छान असे पाकळ्या केल्या आहे. आणि हे दोन वाटी आहे, यानी की अर्धा किलो आणि अर्धा किलोच गूळ. हे बघा गूळ असा. आता मी गॅस लावते. दोन वाट्या शेंगदाणे आहे आणि दोन वाट्याच गूळ, म्हणजे अर्धा किलोचा माप आहे. गूळ पण तेवढाच घ्यायचा आहे. आणि तुम्ही हवं तर तूप टाकू शकता आधी, मी तूप वगैरे काहीच नाही, डायरेक्ट गूळ. छान आता याला वितळून घ्यायचा आहे आणि कडक पाक बनवायचा आहे. आता थंडी चालू आहे ना, म्हणून छान गुळाचे पदार्थ तब्येतीसाठी चांगलं असते. आता मी आज छान वितळून पाक बनवून घेते. हे बघा गुळाचे खडे छान वितळून गेले आहे. तो काही काही आहे. आता याला याचा छान असा पाक बनवायचा आहे आपल्याला, कडक. टाइम लागते थोडं. हे बघा छान बबल्स येऊन राहिले आपल्या पाकाला आणि कलर पण थोडा थोडा चेंज होऊन राहिला आहे. हे बघा आपण एक वेळ बघू, पाण्यात टाकू पाक झाला की नाही ते. नाही नाही झाला, भरपूर टाइम आहे. हे बघा खूप कडक पाक करा. हे बघा आपला पाक बनला आहे. आता बघू आणखी एक वेळ. हे बघा झाला आहे आपला. हे बघा झाला. आता मी हे शेंगदाणे ॲड करते याच्यामध्ये. गॅस बंद करायचा आहे आता. छान मिक्स करून घ्यायचं आहे ना. झाला आहे आपलं मिक्स. आता मी या मी या ताटाला छान तेल वगैरे लावून घेतलं आहे. आता आपण हे याच्यावर टाकूया.
छान याला असं करून घ्यायचं आहे आपल्या वड्या बनवायला. आणि जाड पातळ आवडीनुसार ठेवू शकता तुम्ही. आणि नाही जर तसं झालं ना, हे लाटण्याने असं करून घ्यायचं. हे बघा, छान असं मी करून घेतलं आहे. आता याला असे काप कर करून ठेवायचे, आत्ताच काढायचं नाही आहे. हे असं छान असं काप करून ठेवायचं. नंतर मग थंड झाल्याच्या नंतर आपल्याला वड्या पाडायच्या. हे बघा, असे छान मी काप करून ठेवले आहे आणि आता थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण पूर्ण काप वेगळे करू आणि गुळपट्टी वेगळी करू छान असे अलग. अर्धा तास झाले आहे, थंड झालं आणि आता आपण याचे छान काप काढू. हे काढूनच होतं, हे निघलं होतं, पण हे पण निघलंच होतं. हे बघा, हे बघा, हे अशी अशी आपली गुळपट्टी तयार होणार. हे बघा, छान अशा आपण कापलेल्या आहे. हे अशा झाल्या हे मागून पुढून. हे बघा, कडकही झाल्या. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, मी तोडून दाखवते. हे बघा, छान कडक कडक छान झाल्या. आणि भेटू आता आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.